नमस्कार मंडळी, ग्रो माय फार्ममध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत नमो शेतकरी महासन्मान निधीच्या त्या हफ्त्याबद्दल, ज्याची सध्या सगळीकडे चर्चा आहे. पण थांबा, ही गोष्ट फक्त शेतकऱ्यांना पैसे मिळण्याची नाहीये. नाही नाही, यामागे आहे निवडणुकीचं टायमिंग, नियम आणि बरंचसं राजकारण. चला तर मग उलगडून बघूया हे सगळं प्रकरण आहे तरी काय. आता विचार करा, शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे आहेत, ते त्यांना मिळणारच आहेत. मग ऐन निवडणुकीच्या तोंडावरच हे पैसे का थांबवले जातात? का बनतो हा एवढा मोठा वादाचा विषय? यामागे नेमकं काय गौडबंगाल आहे? चला, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधणार आहोत. पण हो, या सगळ्या गुंतागुंतीमध्ये शिरण्याआधी एक छोटीशी आठवण. जर आपल्याला शेती, माती आणि आपल्या संस्कृतीबद्दल अशीच सखोल माहिती हवी असेल तर ग्रो माय फार्मला सबस्क्राईब नक्की करा. चला, आता वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. ओके, तर सगळ्यात आधी समजून घेऊया की सरकारची योजना नेमकी काय होती. ही जी भेट देण्याची रणनीती होती ती कशी आखली गेली होती. हे बघा, सरकारचा प्लान अगदी सरळ होता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वाटायचा. पण कधी? तर बरोबर स्थानिक जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांच्या तोंडावर. म्हणजे एक प्रकारे शेतकरी मतदारांना आकर्षित करण्यासाठी ही एक गिफ्ट देण्याची आयडिया होती. आणि या सगळ्यासाठी वेळ खूप कमी होता. सगळा खेळ होता टायमिंगचा. बघा, निवडणूक जाहीर झाली होती बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांसाठी. पाच फेब्रुवारीला मतदान होणार होतं आणि सात तारखेला निकाल. म्हणजे काय, तर सगळा खटाटोप होता पाच तारखेच्या आत, म्हणजे मतदानाच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पोहोचवण्याचा. उद्देश अगदी स्पष्ट होता. आता इथे एक इंटरेस्टिंग ट्विस्ट आहे. असं काहीतरी पहिल्यांदाच घडत नव्हतं. अगदी नुकतंच लाडकी बहीण योजनेच्या बाबतीतही असंच झालं होतं. तो हफ्ताही असाच मकर संक्रांतीची भेट म्हणून वाटण्याचा प्रयत्न झाला, पण निवडणूक आयोगाने त्याला ब्रेक लावला. त्यामुळे याही वेळी असंच काहीतरी होण्याची शक्यता होतीच. ठीक आहे, पण हे पैसे वाटायचे म्हणजे वाटायचे कसे? सरकारी तिजोरीतून शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंतचा हा प्रवास नेमका कसा होतो? यामागे एक मोठी प्रशासकीय प्रोसेस आहे. चला ती समजून घेऊया. आणि या सगळ्या प्रोसेसवर नियंत्रण ठेवणारी एक मोठी गोष्ट म्हणजे आदर्श आचारसंहिता. बघा, जेव्हाही निवडणूक जाहीर होते तेव्हाही आचारसंहिता लागू होते. याचा सरळ सोपा अर्थ काय, तर सत्ताधारी पक्ष सरकारी पैशाचा किंवा योजनांचा वापर करून मतदारांना आकर्षित करू शकत नाही. निवडणूक एकदम फ्री आणि फेअर झाली पाहिजे, हा त्यामागचा उद्देश. तर हे पैसे रिलीज करण्याची एक ठरलेली पद्धत आहे. सगळ्यात आधी सरकार एक शासन निर्णय किंवा जी आर काढतं. हा एक ऑफिशियल ऑर्डर असतो. त्यानंतर ट्रेझरीमधून त्या योजनेसाठी लागणाऱ्या निधीची तरतूद केली जाते आणि मग फायनली मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एका कार्यक्रमात रिमोटचं बटन दाबून हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवतात. आणि इथेच आहे खरा पेच. तो नियम असा आहे की आचारसंहिता लागल्यावर तुम्ही नवीन योजना तर जाहीर करूच शकत नाही, पण जी जुनी योजना चालू आहे तिचा हप्ता देण्यासाठी सुद्धा तुम्हाला निवडणूक आयोगाची म्हणजेच इलेक्शन कमिशनची परवानगी घ्यावी लागते. आणि याच परवानगीवरून सगळा घोळ सुरू झाला. आता या सगळ्या खेळात एंट्री होते विरोधी पक्षांची. त्यांनी या प्रकरणाकडे कसं बघितलं?
विरोधी पक्षांचं म्हणणं अगदी स्पष्ट होतं की निवडणुकीच्या ऐनवेळी असं पैसे वाटणं म्हणजे थेट थेट मतदारांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न आहे. हे फ्री आणि फेअर निवडणुकीच्या तत्वांच्या विरोधात आहे. आणि हे फक्त तोंडी बोलून थांबले नाहीत. काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी रीतसर निवडणूक आयोगाकडे लेखी तक्रार दाखल केली, अगदी तसंच जसं त्यांनी लाडकी बहीण योजनेच्या वेळेस केलं होतं. आणि याच तक्रारीमुळे निवडणूक आयोगाला या प्रकरणात हस्तक्षेप करावा लागला. आता हा सामना असा झाला की एका बाजूला सरकार आणि दुसऱ्या बाजूला विरोधी पक्ष. मग यात रेफरी कोण? तर निवडणूक आयोग. आता सगळा निर्णय त्यांच्याच हातात होता. हे लक्षात घ्यायला हवं की निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे, म्हणजे ती कोणाच्याही दबावाखाली काम करत नाही असं अपेक्षित आहे. तिचं मुख्य कामच आहे निवडणुका निष्पक्षपणे पार पाडणं. त्यामुळे आयोग काय निर्णय देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. म्हणजे आता परिस्थिती अशी होती की फक्त दोनच गोष्टी होऊ शकणार होत्या. एक, जर निवडणूक आयोगाने परवानगी दिली तर पैसे सात फेब्रुवारीच्या निकालाच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले असते. आणि दुसरी शक्यता, जर परवानगी नाकारली तर मात्र हे पैसे निवडणुकीनंतरच मिळणार, म्हणजे उशीर होणार. एका निर्णयामुळं सत्ताधारी पक्षाला फायदा होऊ शकला असता, तर दुसऱ्या निर्णयामुळे विरोधकांचा मुद्दा जिंकला असता. तर आता सध्याची परिस्थिती काय आहे आणि यातून पुढे काय होणार? सरकारनं परवानगीसाठी निवडणूक आयोगाकडे अर्ज केलेला आहे. त्यामुळे आता सगळ्यांच्या नजरा आयोगाच्या निर्णयाकडे आहेत. पण या सगळ्यातून एक खूप मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न समोर येतो, तो म्हणजे खरंच निष्पक्ष निवडणुकांसाठी निवडणूक आयोगाची भूमिका पुरेशी आहे का, की त्याची स्वायत्तता कुठेतरी धोक्यात आली आहे? यावर आपलं काय मत आहे? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजच्या या विश्लेषणात आपण इथेच थांबूया. पण जर आपल्याला अशाच महत्त्वाच्या विषयांवर सखोल माहिती जाणून घ्यायला आवडत असेल तर ग्रोमायफार्म या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, ते नोटिफिकेशन बेल आयकॉन नक्की दाबा. हा वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.